श्री शंकरराव जाधव श्री मल्लप्पा धनसेट्टी श्री जगन्नाथ शिंदे आणि श्री किसान साडा तसेच अनेक शूरवीरांचे बलिदान हे सोलापूरच्या स्वातंत्र्य लढ्याचे तेजस्वी प्रतीक असून परंतु आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या दरम्यान सोलापूरचे पालकमंत्री नामदार जयकुमार बोरेजी यांच्या तोंडून एका हुतात नाव मिसळण्याचं पाप या ठिकाणी घडलेलं आहे चार एक आणि अतिशय भारत स्वतंत्र होण्यापूर्वी सोलापूरला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी चार हुतात्म्यांचे बलिदान इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरले आहे परंतु आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरेजी यांच्या भाषणादरम्यान एका हुतात्म्याचे नाव उच्चारले गेले नाही ते नाव होते हुतात्मा कुर्बान हुसेन हे नाव विसरणे म्हणजे फक्त एका हुतात्म्याचा नव्हे तर संपूर्ण सोलापूरचा आणि प्रत्येक सोलापूरकराचा अपमान आहे आम्ही हुतात्मा मल्लप्पा धनशेट्टी हुतात्मा श्री किशन सारडा हुतात्मा जगन्नाथ शिंदे आणि हुतात्मा कुर्बान हुसेन या चारही हुतात्म्यांना वंदन करतो आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करतो सोलापूरचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरेजी यांनी तात्काळ सोलापूरकरांची माफी मागावी ही आमची ठाम मागणी आहे आज स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट एकोणीशे सत्तेस साली हा देश स्वतंत्र झाला या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक जातीचे अनेक धर्माचे लोक धाराधर्ती पडले त्यांनी इंग्रजांशी लढा दिला आणि खऱ्या अर्थानं हा देश आपला स्वतंत्र झाला देश स्वतंत्र होत असताना अनेक लोकांचं योगदान आपल्या ठिकाणी विसरता येणार नाही विशेषतः सोलापूर सोलापूरची ओळख ही जगाच्या पाठीवरती चार हुतात्म्यांचं शहर अशी ही ओळख परंतु आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या दरम्यान सोलापूरचे पालकमंत्री नामदार जयकुमार बोरेजी यांच्या तोंडून एका हुतात्म्याचं तो नाव विसरण्याचं पाप या ठिकाणी घडलेलं आहे कुरबान हुसेन हे असं हु असं हुतात्म्याचं ते नाव आहे आणि कुरबान हुसेनांबद्दल मी अधिकच बोलणं या ठिकाणी उचित राहणार नाही ज्या पद्धतीनं सोलापूर देशाच्या स्वातंत्र्यापुढे सोलापूर स्वतंत्र झालं त्या चार, चार उत्तमांपैकी एक म्हणजे कुरबान हुसेन आणि कुरबान हुसेनांचं नाव जेतमल गोरेजी विसरतात हे अतिशय निंदनीय आहे अतिशय निषेधारी आहे मला मगाशीच एका उत्तवाहिनीवर मला मगाशी बघायला मिळालं समाज माध्यमातून बघायला मिळालं आणि पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला जेतमल ना की तुम्ही एक नाव विसरलं तर ते म्हणतायत एवढा काय मोठा विषय नाही म्हणजे हे त्यांना सांगणार वाटत नाही म्हणजे हा उत्साह पूर्व हुसेनांचा अपमान नाही तर हा अपमान सोलापूर अपमान आहे ज्या पद्धतीनं सोलापूरच्या पालकमंत्रीची धुरा तुम्ही स्वीकारली ती काय फक्त राजकारण करण्यासाठी स्वीकारली तुम्हाला सोलापूरचा इतिहास वाहत नाही तुम्हाला सोलापूरच्या हुतात्म्यांची नावं वाहत हो नाही म्हणजे अतिशय निषेधार्य गोष्ट आहे जाणीपूर्वक या देशातल्या अल्पसंख्याक समाजाला टार्गेट करण्याचं ताप सत्ताधाऱ्यांकडनं होत आहे आणि याचीच प्रसिद्धी पुन्हा एकदा आज सोलापूरमध्ये आलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच आवाहन करतो सोलापूरच्या पालकमंत्र्यांना जयकुमार बोरेजींना आपण समस्त सोलापूरकरांची या ठिकाणी माफी मागितली पाहिजे अन्यथा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं सगळ्यात मोठं आंदोलन आम्ही त्यांच्यासमोर उभा करू आणि निश्चितपणे त्यांना माफी मागायला आम्ही भाग पाडू